काय असा आत्मविश्वास आहे की जनतेने तुम्हाला पुन्हा पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये सत्ता दिली पाहिजे? हे सगळं तुम्ही करताना तुम्ही महापालिका कर्जबाजारी केलेली आहे आणि त्याच्यामुळे या शहरातील आणि जी कामं व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झालेली नाही आहेत असं देखील बोललं जात आहे.
100% कर्ज घेऊन हा विकास केला तर त्याच्यात वावगं काहीच नाही.
हं.
एखादा कार्यकर्ता नाराज होतो, मग तो म्हणतो की लक्ष्मण भाऊ असते तर मला नाराज केलं नसतं.
हं. हं.
तर आपण बाहेरनं रिंग रोड टाईप केला तर निश्चितच 60% हे PCMCमधनं जाणारा जो IT crowd आहे तो त्याचा लोड कमी होणार आहे.
हं. हं. चिंचवड हा जो BJPचा कोथरूडसारखा गड झालेला आहे, की तर नक्की कशामुळे झालं आहे की चिंचवड म्हणजे BJP आणि
जे विकासाची कामं केली या सगळ्या तिन्ही गोष्टींमुळे चिंचवड विधानसभा ही भाजपची बालेकिल्ला असं म्हणलं जातं.
हं. हं.
आम्ही लोकही तेच त्यांची शिकवण घेऊन पुढे चाललो आहे, त्याच्यामुळे कधी कधी म्हणतात हा जगताप पॅटर्न आहे.
सगळ्यांना तुम्ही काही तिकीट देऊ शकत नाहीत, पण ते आयते राष्ट्रवादीला अजित पवारांना मिळाले आणि अजित पवारांनी ही निवडणूक चुरशीची केलेली आहे. आम्ही असं पाहतो की एका बाजूला महेश लांडगे एकदम आक्रमक बोलतात, तुम्ही मात्र संयमी बोलता, फार असं काही कोणावर स्वतःहून कधी टीका करायला जात नाहीत. हा तुमचा स्वभाव आहे का तुम्ही ती पॉलिसी ठेवलेली की नको कोणाच्या अंगावर जायला नको? संजोग वाघेरेंना तुम्ही घेतलं, राहुल कलाटेंना घेतलं, एवढी आयात आवक करायची गरज का वाटली? महेश लांडगे आणि शंकर शेट यांच्यामध्ये सुप्त एक स्पर्धा असते, तर त्या सत्तेच्या पदांसाठी पण ती स्पर्धा असते का?
महापौर हा भारतीय जनता पार्टीचा असेल.
ओके.
हां, आकडा पुढे मागे होऊ शकतो.
नमस्ते, मी योगेश कुटे, letsup विशेष या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आहे सांगवीमध्ये आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीमध्ये हा भाग नेहमीच महत्त्वाचा राहिलेला आहे. या चिंचवड मतदारसंघाचे आमदार, भाजपचे माजी शहराध्यक्ष आणि भाजपचा या संपूर्ण प्रचार मोहिमेतला एक प्रमुख चेहरा असलेले शंकरशेठ जगताप हे आज माझ्यासमोर आहेत. शंकरशेठ, तुमचं लेट्सअपवर खूप खूप स्वागत. ही निवडणूक तुम्हाला कशी वाटते आहे? की पहिल्यांदा अशी निवडणूक आहे की भाजप आणि राष्ट्रवादी राज्यात आणि देशात एकत्र आहेत, पण इथे तुम्ही आमनेसामने लढतात, तर या निवडणुकीकडे तुम्ही कसं पाहता आणि तुमचा कॉन्फिडन्स कसा आहे?
नमस्कार. सर्वप्रथम आपल्या letsup चॅनलचं मी मनापासून स्वागत करतो, कौतुक करतो. कुटे सरांचंही आज माझं भाग्य आहे की कुटे सर माझी मुलाखत घेतात आणि एक चर्चा होतीये.
हो, नाही नाही <laughs> नाही नाही, असं नाही. <laughs>
तर आज खरं तर थोडं विचित्र वातावरण आहे की लोकसभा आणि विधानसभा ज्यांनी एकत्र लढली आहे आणि आज आम्ही पाहतोय की मी पाहतोय आणि माझ्यासारख्या नवीन कार्यकर्त्याला थोडंसं विचित्रपणा वाटतोय की काही इलेक्शन एकत्र आणि काही इलेक्शनमध्ये फार टोकाची भूमिका किंवा एकावर आरोप प्रत्यारोप करतात, तर ह्या गोष्टी महाराष्ट्राच्या संस्कृतीला किंवा पुण्याच्या संस्कृतीला पचणारं नाही आहे.
बरं, ओके. हं. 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 बरं.
तर 100% याचा हा जनता हा बोध घेणार आणि याच्यातनं जनता जे काही कौल द्यायचा आहे ते विकासाच्या मागे कौल देतील.
हं. हं. पण तुम्हाला असं का वाटतं की किंवा तुम्हाला तुमच्याशी काय असा आत्मविश्वास आहे की जनतेने तुम्हाला पुन्हा पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये सत्ता दिली पाहिजे, असे या विश्वासाची कारणं तुमची काय आहेत?
आपण जर पाहिलं 2017 नंतर महापालिकेमध्ये झालेला बदल, मग त्याच्यामध्ये आमचं थेरगावचं हॉस्पिटल असेल, त्याच्यानंतर जे काही रस्त्याचं नेटवर्किंग असेल, 2017 पूर्वी महानगरपालिकेचा डेव्हलपमेंट प्लॅन जेवढा डेव्हलप झाला नव्हता, मग नवीन जी समाविष्ट गावे होती, दिघी असेल, चिखली असेल, रावेत असेल, मामुर्डी असेल, पुनवळे असेल, ह्या भागामध्ये विकासच झालेला नव्हता 2017 पूर्वी.
हं. हं. बरं. हं. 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 हं.
तो 2017 नंतर आम्ही प्रामुख्याने त्या गावांवर लक्ष केंद्रित केलं आणि आज जर आपण पाहिलं तिथे तर सगळ्यात जास्त त्या भागात डेव्हलपमेंट चालू आहे.
हं.
तिथनंही महापालिकेला मालमत्ता कर आणि डेव्हलपमेंट जे चार्जेस बिल्डिंग परमिशनला हे सगळ्यात जास्त ह्या नवीन भागातनं मिळतात आणि तेच भाग मागच्या काही 10-15 वर्षापासून हे दुर्लक्षित होते.
हं. हो. बरं. हं.
त्याच्या जोरावर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जे काही सांडपाण्याचं नियोजन नव्हतं, पुढच्या भविष्याचा दृष्टिकोन ठेवून, म्हणजे मी तर म्हणेल की आज आम्ही 2047 डोळ्यासमोर ठेवलं आहे.
हं. हं.
2047ला 52 लाख लोकसंख्या महापालिकेची होणार आहे आणि जवळपास 860 MLD पाण्याचा हा आम्हाला मागणी आहे.
बरं. बरं.
आता आजच्या घडीला आम्ही 560 MLD Pavana धरणातनं उचलतो, 100 MLD आम्ही भामा आसखेडमधनं उचलतो, तर 660 MLD आणि जो काही शॉर्टफॉल आहे त्याचं नियोजन याच्या अगोदर झालं नव्हतं.
हं. हो. हं. बरं.
ते नियोजन आम्ही आता STPच्या माध्यमातून करतोय की आत्ता पाहिलं तर 350 ते 375 MLDपर्यंतच आपल्याकडे STP हे कार्यान्वित होते.
बरं. बरं.
आम्ही ते अपग्रेड केलेत आणि ते आत्ता जवळपास 100% म्हणजे 100% 560च्या 560 MLD पाणी हे ट्रीट होणार आहे आणि आम्ही नुसतं ट्रीट करणार नाही तर ते रियूज करणार आहोत.
हं. ओके. हं. बरं.
असे अनेक प्रकल्प जे आहेत की ते मग शिक्षणाच्या बाबतीत असतील, महिलांच्या सक्षमीकरणाच्या बाबत असतील, PMYच्या माध्यमातून SDH असेल, PMY असेल, याच्या माध्यमातून जवळपास आम्ही 20,000 घरं ही महापालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये आम्ही देतो आहे.
हं. हं. बरं.
असे अनेक उपक्रम आणि जे काही आपण रस्त्याचं नेटवर्किंग पाहिलं तर रस्त्याचं नेटवर्किंग हे 2017 नंतर पुन्हाच्या का म्हणजे की त्याचं प्रमाण जास्त हे 2017 नंतर झालं.
हं.
ही सगळी विकास कामे आम्ही केलेत म्हणून आम्हाला शाश्वती आहे की पुन्हा एकदा आम्हाला पिंपरी चिंचवडमधील जनता हे आम्हाला पुन्हा एकदा सत्तेत आम्हाला सहभागी करून घेणार आणि आम्हाला सत्ता देणार.
हं. पण याच्यामध्ये असं म्हटलं जातं, की विरोधकांकडून एक आरोप होतो आहे, की हे सगळं तुम्ही करताना तुम्ही महापालिका कर्जबाजारी केलेली आहे आणि त्याच्यामुळे या शहरातील आणि जी कामं व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झालेली नाही आहेत, असं देखील बोललं जात आहे.
जर आपण पाहिलं, भारत हा डेव्हलपिंग कंट्री आहे आणि डेव्हलपिंग कंट्री होत असताना राज्य असेल, देश असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असेल, हे स्वतःच्या भांडवली खर्च हे स्वतःच्या जीवावर करू शकत नाही.
हं. हं. बरं.
त्यांना कुठल्या ना कुठल्या प्रकारचे कर्ज घ्यावंच लागतात.
हं, हं.
आणि पूर्वी आपण जर पाहिलं, महापालिकेमध्ये जकात ही मोठ्या प्रमाणात या रक्कम जमा व्हायची, त्यानंतर LBTच्याद्वारे होतात.
बरं. हं.
आता GSTच्या माध्यमातून आपल्याला रिफंड मिळतात, अनुदान मिळतं.
बरोबर.
आणि पूर्वी काय होतं की महापालिकेचं कार्यक्षेत्र आपण पाहिलं तर 179 स्क्वेअर किलोमीटर आहे.
हं.
त्यामध्ये 180 स्क्वेअर किलोमीटरमध्ये डेव्हलपिंग किती होतं? पूर्वी पिंपरी चिंचवड, पिंपळे गुरव, सांगवी हे ठराविक गावच डेव्हलप झाली होती.
हां. बरं.
आज आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जो भूभाग आहे नवीन गावांचा, मग तुम्ही तो दिघीपासून घेतला तर दिघी, मोशी, चिखली, रावेत, किवळे, पुनवळे, मामुर्डी हा मोठा भूभाग आता डेव्हलपिंगच्या स्टेजला आहे आणि तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, तिथे ॲम्युनिटीज डेव्हलपिंग असेल, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना LBT बंद झालं, GST आपल्याला मिळतो आहे.
हं. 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 बरं. हं. हं.
आणि आत्ता महत्त्वाचं जे आपल्या महापालिकेचा स्रोत आहे तर तो फक्त प्रॉपर्टी टॅक्स आहे आणि वॉटर टॅक्स आणि GSTच्या माध्यमातून, LBTच्या माध्यमातून जो काय आपल्याला अनुदान मिळतं तेवढाच आहे.
हं. हं. जे अनुदान मिळतंय.
पूर्वी हा जास्त होता, कामं कमी होती.
हं.
आता कामाचं प्रमाण वाढलं आहे आणि कामाचं प्रमाण वाढत असताना 100% कर्ज घेऊन हा विकास केला तर त्याच्यात वावगं काहीच नाही.
हं. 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 बरं.
मग तुम्ही डेव्हलपिंग कंट्रीजचं जरी पाहिलं, आज जगात कुठला असा स्थानिक स्वराज्य लोकल बॉडीज दाखवा किंवा स्टेट गव्हर्नमेंट किंवा कंट्री दाखवा की त्याच्यावर कर्ज नाही आहे.
हं. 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 ओके. त्या
त्याच्यामुळे असं ह्याचा फक्त आकडेवारी जी बदललेली आहे की मग पूर्वी आपण म्हणायचो की 100 रुपयात आपलं घर चालायचं, आज ते 10,000त पण चालत नाही.
हं. हं. बरोबर, बरोबर.
त्या पद्धतीने आत्ता जो फरक पडला आहे तर तो फक्त आकड्यांचा फरक पडलेला आहे.
हं. बरं, ओके. मग तुमचा दावा आहे की हे सगळं विकास कामांसाठी तुम्ही लोन काढलेलं होतं आणि त्याची गरज पण होती.
हो, 100% विकास कामांसाठी लोन काढलं होतं आणि त्याची आज काळाची गरज पण आहे.
ओके. आणखीन एक यात तुमच्यासाठी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणून, की मला वाटतं लक्ष्मण भाऊ नसल्यानंतरची पहिली निवडणूक असेल महापालिकेची, की जवळपास 20-25 वर्ष भाऊ या निवडणुकीमध्ये सक्रिय होते, त्यांनी सगळं प्रचार सांभाळलेला होता. आता या प्रचारामध्ये लक्ष्मण भाऊविषयी लोक काय सांगतात आणि काय बोलतात?
बऱ्याच ठिकाणं लक्ष्मण भाऊंच्या आठवणी सांगतात आणि प्रत्येक वेळेस आज जे काही राजकीय घडामोडी होतात आणि घडामोडी होत असताना एखादा कार्यकर्ता नाराज होतो, मग तो म्हणतो की लक्ष्मण भाऊ असते तर मला नाराज केलं नसतं.
बरं. हं. हं. हं.
मग त्याला काही गोष्टी समजून सांगितल्यानंतर तोही मग तयार होतो की नाही ठीक आहे, ह्याच्या मागचं हे कारण आहे. तर त्यांची उणीव तर आहे, पण त्यांनी जे आम्हाला ऊर्जा दिलेली आहे, त्यांनी प्रेरणा दिलेली आहे आणि शिकवण दिली, याच्या जोरावर आम्ही सगळे कार्यकर्ते एक आहोत आणि निश्चितच त्यांच्या या आशीर्वादामुळे यावेळेस पण आम्ही जो काही आमचा चिंचवड विधानसभा असेल किंवा पिंपरी चिंचवड शहर म्हणून माझ्याकडे जी जबाबदारी आहे, तर निश्चितच मागच्या वेळेस जे स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊ असतील, महेशदादा आणि पूर्ण टीम म्हणून जे सत्ता आपण खेचू शकलो त्याच्यापेक्षा निश्चितच जास्तीच्या सीट्स यावेळेस येतील.
आणि जर तुमचा जो भाग आहे, तुमचा मतदारसंघ चिंचवड, त्याच्या शेजारी लागून हिंजवडी IT city आहे. भारतभरातले सगळे इंजिनियर्स वगैरे तिथं कामावर येतात आणि एक ITचं ग्रोथ सेंटर म्हणून त्या हिंजवडीकडे पाहिलं जातं. पण प्रत्यक्षामध्ये असं आहे की त्याचा बोजा जो आहे तो संपूर्णपणे या पिंपरी चिंचवड शहरावरती येतो आहे, रहिवाशांच्या रूपानं किंवा ट्रॅफिकच्या निमित्तानं. तर याच्यासाठी तुमच्या डोक्यामध्ये काही प्लॅन्स आहेत का? कारण हिंजवडीमधलं जे पाणी साठतं, हिंजवडीमध्ये जे ट्रॅफिक जॅम होतं, त्याच्यामुळे संपूर्णपणे पिंपरी चिंचवड आणि पुणे शहराचे देखील त्या अर्थानं त्याला कमीपणा येतो. तर याच्याकडे तुमच्याकडे काही उत्तर आहे का?
ह्याच्यावर सोल्युशन आम्ही काढलं आणि त्यानुसारच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांच्याबरोबर आम्ही एक जॉईंट मीटिंग केली.
हं. हं.
तिथे हिंजवडीचा प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही म्हटलात ते बरोबर आहे की सगळे IT hub हा हिंजवडीमध्ये आहे, म्हणजे वर्किंग स्टेशन तिथे आहेत, पण रेसिडेन्शियल सगळे हे पिंपरी चिंचवड आणि पुणा परिसरात आहेत.
हं. ते बरोबर. बरोबर.
तर त्यांचा निश्चितच शहरीकरणाचा जो वाढता बोजा तो ह्या पिंपरी चिंचवड आणि पुण्यावर आहे. आणि हिंजवडीचा जो भाग आहे तो त्याच्यामध्ये 3-4 लोकल अथॉरिटीज आहेत.
हं. बरं.
मग त्याच्यामध्ये MIDC आहे, त्याच्यामध्ये PMRDA आहे आणि PMC पण आहे.
बरं.
अशा तिन्ही चारी लोकल अथॉरिटी येत असल्यामुळे त्यांचं कोऑर्डिनेशन होत नव्हतं. ते कोऑर्डिनेशन करण्याचं काम आम्ही केलं. मग माननीय मुख्यमंत्री साहेबांनी विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी केली आणि आता त्यांच्या वन मॅन सोल्युशन हे विभागीय अध्यक्षांना ठेवलं आहे आणि विभागीय आयुक्तांना ठेवलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून आता जे जे इन्फ्रास्ट्रक्चरची तिथली कामं आत्ता तुम्ही पाहिले असाल की मागील 2 महिन्यामध्ये एन्क्रोचमेंट काढणं असेल, वॉटर लॉगिंग जिथे होतं आहे तिथे पुन्हा काम करणं असेल, रस्त्याचं लेंथ वाढवणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी किंवा PMRDAमध्ये आता नवीन TP तर तिथला कॅन्सल झाला, तर TPच्यामध्ये नवीन रस्ते चे टाकणी असेल, आखणी असेल, अशा सगळ्या गोष्टी करून येणाऱ्या काळामध्ये 100% तिथले हे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले असेल.
हं. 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 हो. होय.
थोडंसं वाटतं की एक व्हिजन तिथे कमी पडलं, जेव्हा आपल्याला माहिती होतं की इथे 1 लाख वर्कर्स वर्क स्टेशन इथे काम करणार आहेत, तर त्यासाठीचं इन्फ्रास्ट्रक्चर त्याच वेळेस डेव्हलप व्हायला पाहिजे होतं.
हं. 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 पण ते कोणाची चूक झाली ती?
ते त्या काळातल्या प्रशासनाची चूक होती.
याला ना राजकीय नेते जबाबदार नाहीत तेव्हाचे?
राजकीय नेते हे राजकीय नेते जबाबदार आहेत का नाही, जिथे कमी पडतात तिथे उल्लेख होतो, जिथे चांगलं होतं तिथे प्रशासन, दोघांची पण चूक आहे, राजकीय पण आणि प्रशासनाची पण.
हं. दोघांची चूक आहे.
हो.
मग ते राजकीय नेत्यांची नावं तुम्ही का घेत नाहीत मग?
नाही, राजकीय नेत्यांची नावं घेण्याचा विषय येत नाही आहे, कारण त्या काळात संमिश्र सरकार येऊन गेलेली आहेत, युतीचं, आघाडीचं असे अनेक सरकार येऊन गेलेत.
हं. हं, हं. बरं.
त्या त्या काळात तेथे प्रतिनिधित्व त्या भागाचे करायचे, म्हणजे त्या विधानसभेचे लोकसभेचे लोक जे प्रतिनिधित्व होते त्यांचा थोडासा राजकीय दृष्टीने कमी पडला.
हं, हं, हं. हं, हं. हं.
विकासाच्या बाबतीत त्यांनी काही पुढची पावलं उचलली नाही, त्याच्यामुळे त्या अडचणी तिथे आलेल्या आहेत.
हं. पण ही त्रुटी तुम्ही तुमच्या काळामध्ये दूर करणार का? हे जे व्हिजन कमी पडलेलं होतं, ते तुम्ही म्हणता ती जी कमिटी आहे किंवा तुम्ही आहात, हे त्यांच्या ते क्षमतेनुसार ते पूर्णपणे व्हिजन मार्गी लावणार का?
हो, कारण
पुन्हा 10 वर्षानंतर मग कुणीतरी तेव्हाच्या नेत्यांकडे बोट दाखवणार असं नाही होणार ना?
नाही, 100% कुटे साहेब तसं होणार नाही, कारण मी मीटिंगमध्ये सगळे PMRDचे CEO, MIDCचे CEO बसले होते, PCMC PMCचे कमिशनर बसले होते, मेट्रोचे CMD बसले होते.
हां.
सगळ्यांना मी तिथे एक DP plan कसा असावा, म्हणजे तिथनं रस्ते कुठले रस्ते कुठे जॉईंट होऊ शकतात आणि ट्रॅफिकचं कंजेशन कसं कमी होऊ शकतं.
हं. हं, हं. हो.
मग मी रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आत्ता मुळा नदीचं चालू आहे तर त्याला पॅरलल लागून 30 मीटरचा रस्ता फेज 3पर्यंत, म्हणजे कसपटे वस्ती टू फेज 3 पर्यंत 30 मीटरचा रस्ता जर आपण बाहेरनं रिंग रोड टाईप केला तर निश्चितच 60% हे PCMCमधनं जाणारा जो IT crowd आहे तो त्याचा लोड कमी होणार आहे.
हं. 3पर्यंत. Okay, okay. हं. हं. ओके.
ह्याच्या अगोदर आम्ही एलिव्हेटेड ब्रिजचं प्रोव्हिजन केलं होतं, तसा DPR पण गेला होता, पण समहाऊ मेट्रो आल्यामुळे तो कोलॅप्स झाला आणि तिथे फक्त मेट्रोच झाली.
बरं. बरं. हं. राईट, बरोबर.
ते जर एलिव्हेटेड रोड झाला असता तर 100% हे आत्ताचे प्रॉब्लेम जे येतात ते वाहतुकीचे ते आले नसते.
हं. हं. याच्यामध्ये आणखीन एक म्हटलं जातं, की चिंचवड हा जो BJPचा कोथरूडसारखा गट झालेला आहे, की तर नक्की कशामुळे झालं आहे की चिंचवड म्हणजे BJP आणि चिंचवड हे समीकरण कशामुळे जुळून आलेलं आहे?
तसं पाहिलं तर तुम्ही म्हणताय तसं नाही आहे, कारण पूर्वीचा इतिहास जर पाहिला तर माननीय शरदचंद्रजी पवार साहेब जेव्हा बारामती लोकसभा मतदारसंघातनं मतदार होते आणि खासदार होते त्यावेळेस त्यांना कधीही, म्हणजे मला जेवढं आठवतं आहे, दोन्ही तिन्ही टर्मला त्यांना कधीही पिंपरी चिंचवडमधनं लीड मिळत नसायचं.
हां. हां. बरं. हां, खासदार होते तेव्हा. हं. बरं.
पूर्वीपासून पारंपरिक हा हिंदुत्वाला मानणारा हा गट आहे आणि आज आपण पाहिलं की चिंचवड मतदारसंघामध्ये कॉस्मोपॉलिटन नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात, म्हणजे मिनी भारत हा प्रत्येक ठिकाणी दिसतो.
हं. हं. हं.
मग तुम्ही पिंपळे सौदागरला जा, गुरवला या, निलखला जा, वाकडला जा, तिथे मिनी इंडियाच आहेत आणि ती लोकं विकासाला मानणारी लोकं आहेत.
बरं. हं. बरं. बरं.
आणि विकासाला मानणारा असणारा वर्ग 2014 नंतर मोदीजींनी जे भारत देशाचं बदल घडवून आणला, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी 2014 नंतर जो महाराष्ट्र आता थांबणार नाही याप्रमाणे जे विकासाची कामं केली, या सगळ्या तिन्ही गोष्टींमुळे चिंचवड विधानसभा ही भाजपची बालेकिल्ला असं म्हणलं जातं.
हं. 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 पण याच्यामध्ये जगताप फॅमिलीचा पण रोल असं मोठा आहे असं म्हणतात.
100% आहे जगताप फॅमिलीचा. स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊंनी या मतदारसंघावर म्हणजे फॅमिलीपेक्षा जास्त प्रेम केलेलं आहे आणि प्रत्येक व्यक्तींवर एवढं त्यांचं प्रेम असायचं, प्रत्येक कार्यकर्त्यांवर प्रेम असायचं आणि आम्ही लोकही तेच त्यांची शिकवण घेऊन पुढे चाललो आहे.
बरं. हं.
त्याच्यामुळे कधी कधी म्हणतात हा जगताप पॅटर्न आहे.
अरे! <laughs> पण या जगताप पॅटर्नमध्ये समजा चिंचवडमध्ये तुमचे किती प्रभाग आहेत आणि त्या जगताप पॅटर्नचा प्रभाव या चिंचवडमध्ये किंवा एकूण पिंपरी चिंचवड या महापालिकेमध्ये कसा दिसून येईल?
आत्ता पाहिलं तर चिंचवड विधानसभेमध्ये साधारणतः 13 प्रभाग येतात, 52 नगरसेवक येतात आणि मागच्या वेळेस 37ची संख्या होती निवडून येणारी भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष मिळून, तर यावेळेस आम्ही ती 40 प्लसच्या टार्गेट ठेवलेलं आहे आणि 100% तो आम्हाला विश्वास आहे की चिंचवड मतदारसंघातनं 40 प्लसची ही भारतीय जनता पार्टीची संख्या असेल.
बरोबर. नगर. ओके. हं. हं. बरं. संख्या असू शकेल. पण याच्यामध्ये असं म्हटलं जातं की तुमच्याकडे इतके इच्छुक होते की ते नंतर समजा सगळ्यांना तुम्ही काही तिकीट देऊ शकत नाहीत, पण ते आयते राष्ट्रवादीला अजित पवारांना मिळाले आणि अजित पवारांनी ही निवडणूक चुरशीची केलेली आहे. हे खरं आहे का?
हो, काही ठिकाणी असं झालेलं आहे की जिथे आमचे 2-2 3-3 म्हणजे प्रत्येक प्रभागात तर आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे स्ट्रॉंग होते, इच्छुक स्ट्रॉंग होते.
हं. हं. बरं.
3-4 ठिकाणी आम्ही तिकीट देऊ शकलो नाही, एकालाच देऊ शकतो.
हं. हं.
त्या ठिकाणी त्यांनी स्वतःचं आज स्वतःची महत्त्वाकांक्षा आणि गेली 9 वर्ष इलेक्शन झाली नाही आणि पुढची होईल का नाही ह्या गॅरंटी नाही, म्हणून त्यांनी न थांबता लढण्याचा जो निर्णय घेतला, अशा ठिकाणी राष्ट्रवादीला आमचे चांगले ताकदीचे उमेदवार त्यांना मिळालेले आहेत.
हं. बरं. हं. याची गॅरंटी नाही. अच्छा. पण त्याचा काही परिणाम तुमच्या 40 प्लसवर काही होईल का?
नाही होणार.
का कशामुळे असं वाटतं की अजित पवारांना पण या शहराचा पण चक्का ना चप्पा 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 माहिती असं म्हटलं जातं आणि त्यांनी ते बोलून पण दाखवलं, हे सगळं मला माहिती आहे. तर का परिणाम होणार असं तुम्हाला का वाटतं?
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता एकनिष्ठ आहे आणि मतदार हा विकासाला मानणारा आहे आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 2017ला सरकार आलं, त्यांनी केलेली मागच्या 8-9 वर्षामधली कामं आणि तिथल्या कार्यकर्त्याचं काम याच्या जोरावर त्या तिथे काहीच फरक पडणार नाही.
हं. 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 हं.
आम्ही असं पाहतो की एका बाजूला महेश लांडगे एकदम आक्रमक बोलतात, तुम्ही मात्र संयमी बोलता, फार असं काही कोणावर स्वतःहून कधी टीका करायला जात नाहीत. हा तुमचा स्वभाव आहे का तुम्ही ती पॉलिसी ठेवलेली की नको कोणाच्या अंगावर जायला नको?
नाही, माझं जर राजकीय अनुभव तर मला गेली 30-35 वर्षाचा आहे, पण मी वैयक्तिक मला स्वतःची पहिली टर्म समजतो, कारण मी आमदार म्हणून पहिली टर्म आहे आणि माझी तेवढी उंची अजून झालेली नाही आहे की मी कुठल्या नेत्यांवर किंवा कुणाविषयी भाष्य करायचं.
बरं. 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 हं. हं.
माझा अजेंडा पहिला 5 वर्षाचा आहे विकास करणं आणि मतदारसंघ घडवणं, मतदारसंघातल्या ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, अडचणी आहेत, लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवणं, ना की टीका करणं किंवा कुठल्या विरोधात भाष्य करणं हे आजच्या घडीला मला ते पटत नाही म्हणून मी करत नाही.
बरं. हं. अच्छा, तुम्ही ते जाणीवपूर्वक तुम्ही तसं ठरवलेलं आहे.
नाही, जाणीवपूर्वक नाही, मला काम करायचं आहे.
बरं.
मला माझ्या मतदार म्हणजे आज पाहिलं 1,03,850 मतांना मी निवडून आलो आहे, तर 1,03,850 लोकांचं माझ्यावर ओझं आहे कामाचं आणि ते काम करणं हे माझं पहिली प्रायोरिटी आहे.
हं. होय. हं. बरं. ओके. टीका टिप्पणीपेक्षाही.
हो,
पण असं म्हटलं जर जर तुम्ही एवढी कामं केली, तुम्ही म्हणता एवढं आमचं विकासाचं व्हिजन आहे, मग इतर पक्षातले अगदी शहराध्यक्षसुद्धा तुम्ही सोडले नाहीत. संजोग वाघेरेंना तुम्ही घेतलं, राहुल कलाटेंना घेतलं, एवढी आयात आवक करायची गरज का वाटली?
ते त्या त्या ठिकाणचं राजकीय समीकरण होतं, त्या समीकरणानुसार हे वरिष्ठांनी घेतलेले निर्णय होते.
बरं. बरं.
हां, आणि काही राजकीय गणितं असतात तिथे त्या ठिकाणी कुठेतरी फ्लेक्झिबल राहावं लागतं आणि म्हणून आम्ही ते निर्णय घेतलेले आहेत.
हां. बरं. तुम्ही जाणीवपूर्वक तुम्ही इतकं सावध आणि मोजून मापून बोलताय की राजकीय वरिष्ठांनी निर्णय घेतले, याचा अर्थ तुम्हाला तुमचं कन्सेप्ट त्याला होतं की नाही असा पण त्यातनं श्लेष निघतोय पहा.
कसं आहे, माझ्या गाडीत जर कोण बसलं तर समोरचा म्हणणार की ह्यांनीच घेतलेला आहे, मग मी बोलवलं किंवा नाही बोलवलं त्याला मायने राहत नाही.
हां. बरं.
आता आम्ही बरोबर आहोत तर बरोबर काम करणार.
<chuckles> अतिशय त्यांनी म्हणजे काय चपखल उत्तर दिलं दिलं म्हणजे दिलेलं आहे. पण तरी शंकर भाऊ, मला असं वाटतं की जेव्हा जेव्हा पिंपरी चिंचवडचा उल्लेख केला जातो तेव्हा सांगवी, न्यू सांगवी असं बोललं जातं. मग तुमच्या डोक्यामध्ये पुढच्या 5 वर्षामध्ये असं काय आहे की त्याच्यावरती तुम्हाला लक्ष द्यायचं आहे, काम करायचं आहे आणि 2029मध्ये तीच तुमची कामं तुमचा प्रचार करणार आहेत?
मोदीजींचं जे स्वप्न आहे 2047ला विकसित भारत घडवण्याचं आणि 5 ट्रिलियन इकॉनॉमी जे ते स्वप्न आहे, त्या 5 ट्रिलियन इकॉनॉमीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांचं स्वप्न आहे की 1 ट्रिलियन इकॉनॉमी ही महाराष्ट्राची असली पाहिजे आणि 1 ट्रिलियन इकॉनॉमीमध्ये PMR growth hub आता आपल्या इथे एस्टॅब्लिश झालेला आहे.
हं. हं. बरं. हं. हं.
मग त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवड PMR region असेल, PCMC असेल, तर PCMCमध्ये आपण जर पाहिलं तर एका बाजूला ॲटोमोबाईल हब आहे, एका बाजूला IT hub आहे, एका बाजूला एज्युकेशनल हब आहे आणि सांस्कृतिक वारसा पण ह्याला संत तुकाराम महाराजांचा, जगद्गुरू ज्ञानेश्वर महाराजांचा आहे. अशा या परिस्थितीमध्ये इथलं वातावरण हे ऐतिहासिक पण राहायला पाहिजे आणि डेव्हलपिंगमध्ये IT हबमध्ये आपल्या इथल्या जास्तीत जास्त तरुणांना रोजगार कसा मिळेल, एज्युकेशन हबमध्ये स्किल डेव्हलपमेंटच्याद्वारे, AIच्याद्वारे माझ्या इथल्या मुलांना, विद्यार्थ्यांना शिक्षण कसं मिळेल, महिला सुरक्षित कशी राहील, वाहतुकीची समस्या जी आत्ता पिंपरी चिंचवडमध्येच नव्हे तर जगभर वाहतुकीची समस्या आहे.
हं. हं.
आपण जर पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये केवळ 7% हे रोड आहेत टोटल लँडच्या.
लय अच्छा.
हां, त्याचं प्रमाण 17% पाहिजे होतं. तर ते डेव्हलपमेंट कशी वाढवता येईल, रस्ते रुंद करता येत नाही किंवा रस्ते वाढवता येत नाही, तर इलिव्हेटेड रोड असेल, अंडरपास असेल, टनेल्स असतील, याच्याद्वारे येणाऱ्या फ्युचरमधली ट्रॅफिक कशी कमी करता येईल आणि प्रत्येकाला चांगलं आरोग्य देण्यासाठी मग गार्डनची व्यवस्था असेल, प्लेग्राऊंडची व्यवस्था असेल, की जे आत्ता आम्ही येणाऱ्या काळामध्ये त्या त्या एरियानुसार, त्या त्या पॉप्युलेशननुसार कुठे कमी आहे आणि कुठे गरज आहे हे सगळं करण्याचं माझं पुढचं मानस असणार.
तुमचा तरी एक जाणवतं की बुवा यशवंतरावसारखे एक चांगलं रुग्णालय महापालिकेचं आहे. पण नंतर तसं काही दुसरं महापालिकेचं काही डोक्यामध्ये, तुमच्या डोक्यामध्ये काय आहे का? असं एक स्वतंत्र असं एक रुग्णालय असावं की जिथनं जिल्हाभरातनं लोक येतात आणि त्यांना चांगली सेवा मिळू शकेल.
नाही. नाही, आता आपण पाहिलं तर थेरगावमध्ये आम्ही हॉस्पिटल केलं, ते 2017 नंतर 200 बेडचं महापालिकेने केलेलं आहे.
हं. बरं.
ते सेम YCMच्या धर्तीवरच झालेलं आहे आणि जिल्हा उररुग्णालय, जिल्हा रुग्णालय पण औंधचं आहे.
बरं. औंधचं.
त्याच्यामुळे ह्या परिसरामध्ये आता आम्ही ते अपग्रेड करायचं काम करणार आहोत.
बरं.
जास्तीत जास्त सामान्य जनतेला कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीचे उपचार कसे मिळवता येतील यासाठीचे आम्ही तिथे अपग्रेडेशन हॉस्पिटलमध्ये करत आहोत.
हं. हं.
मग आमच्या सांगवीमधील हॉस्पिटलही आम्ही अपग्रेड करतो आहे आणि जे मुंबईच्या धर्तीवर अपना दवाखाना ही कन्सेप्ट आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये करायचं आम्ही आत्ता येणाऱ्या मॅनिफेस्टोमध्ये आम्ही ते घेतलेलं आहे.
हं. हं. घेतलंय. ओके.
हो.
जेव्हा जेव्हा पिंपरी चिंचवडचा उल्लेख होतो तेव्हा असं बोललं जातं की महेश लांडगे आणि शंकर शेटे म्हणजे सुप्त एक स्पर्धा असते. तर त्या सत्तेच्या पदांसाठी पण ती स्पर्धा असते का? की तुम्ही काय तुमच्या नेहमीच्या स्टाईलनं संयमानं घेता? कसं असतं तुमच्या दोघांमधलं राजकीय समीकरण कसं असतं?
नाही, स्पर्धा तर आमच्या दोघांमध्ये नाही आहे आणि स्पर्धा असण्याचं कारण नाही, कारण आम्ही एकाच पक्षात आहोत.
बरं. हां. बरं.
स्पर्धा ही विरोधकांबरोबर असते आणि जे काही सत्तेचं समीकरण किंवा सत्ताचं जे काही पदांच्या बाबत असेल तर मागील इतिहास जर पाहिला तर जे सिनियर आहेत, अनुभवी आहेत, पक्षामध्ये जास्त दिवस काम केलं आहे, त्या त्या कुठल्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे, कुठल्या भौगोलिक परिसरामध्ये न्याय दिला गेला पाहिजे, अशा सर्व सर्वांगीण परिस्थिती पाहून मग तो दिला जातो.
बरं. हो. हं. हं. हं, हं. हं, हं.
असं ह्याचा आहे किंवा ह्याचं पारडं जड आहे म्हणून ह्याला पद दिलं असं होत नाही.
हं. हां. मग त्याबाबत तुम्ही मग अंपायर म्हणून फडणवीसांकडे जाता की कसं करता, की तशी वेळ येत नाही?
नाही, तशी वेळ येत नाही.
तशी वेळ येत नाही.
हां, कारण आम्ही आमचा कोअर ग्रुप जेव्हा चर्चेला बसतो आणि चर्चा अंती जेव्हा पटतं लोकांना, म्हणजे कोरला पटतं, त्यावेळेस ते निर्णय तिथल्या तिथेच होतात.
हो. हं. तिथल्या तिथे होतात. 16 तारखेला तुमचा जो आकडा असेल एकूण महापालिकेचा, तो आकडा सांगा आणि 16 तारखेला आम्ही तुमची परत मुलाखत घेऊ आणि तेव्हा तो आकडा चुकला की बरोबर आला याची पण आपण पडताळणी करू.
नाही, 16 तारखेचा आकडा तर मी आत्ता सांगेल की महापौर हा भारतीय जनता पार्टीचा असेल.
हं. ओके.
हां, आकडा पुढे मागे होऊ शकतो, म्हणजे पुढेच होऊ शकतो, मागे होणार नाही.
बरं. मागे. बरं.
कारण ज्या पद्धतीने आता विकास कामं आम्ही केलेली आहेत, कारण एक शॉर्टमध्ये सांगतो, 2017 नंतर विरोधकां म्हणजे जे नगरसेवक निवडून आले नव्हते उमेदवार, ते त्यांचे ऑफिसेस बंद होते आणि 22पर्यंत तर बंद होते आणि 22 नंतर प्रशासन आल्यानंतरही बंदच होते.
हं. हो. हं. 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 बरं.
ते केवळ काम फक्त आमचा कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता करत होतो.
करत होता.
हा ह्याच्या जीवावर आम्ही सांगतोय, विकास कामाच्या जीवावर सांगतो की आपकी बार 100 पारचा जो नारा लावलेला आहे आम्ही, तो 100% 100 पार होणार.
तर 16 तारखेला आपण शंकर शेठ यांच्याशी पुन्हा बोलूया. शंकर शेठ, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you, धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.